लातूरच्या एमआयडीसी परिसरात अद्ययावत मार्केट यार्ड असावे, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांची मागणी. राज्याच्या पणन मंत्र्यांची भेट घेत विविध मागण्यांचे निवेदन केले सादर. लातूर हे कृषी प्रधान असून येथील कृषी उत्पन्न बाजार समिती राज्यातील एक प्रमुख बाजार समिती आहे. मात्र सध्याच्या बाजार समितीची क्षमता अपुरी पडत असल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे नवीन आधुनिक मार्केट यार्ड उभारण्याची गरज आहे. याकरिता लातूरच्या एमआयडीसी परिसरातील मंजूर झालेल्या भूखंडावर नवीन अद्ययावत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे मार्केट यार्ड असावे. तसेच या ठिकाणी फळे, फुले, भाजीपाला व शेतकऱ्यांच्या इतर कृषी माल निर्यातीच्या सुविधा उभारण्यासाठी राज्याचे माजी माजी वैद्यकीय शिक्षण, सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूरचे आमदार अमित विलासराव देशमुख यांनी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची मंगळवार दिनांक एकवीस रोजी पंचवीस रोजी मुंबई येथे मंत्रालयात भेट घेतली आहे. यावेळी माजी आमदार माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे विविध मागण्यांचं निवेदन सादर केलंय. तसेच एमआयडीसी परिसरात मंजूर भूखंडावर नवीन मार्केट यार्ड उभारणीबाबत, कृषी उत्पन्न बाजार समितीची नवीन नियमावली, कृषी माल निर्यातीसाठी उपलब्ध असलेल्या संधी, अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाचा वापर या आणि अन्य विषयांवर चर्चा केली आहे. दरम्यान लातूरातील नवीन मार्केट यार्डची उभारणी व तेथे शेतकऱ्यांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे आश्वासन देखील पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी याप्रसंगी दिले आहे. लातूर या ठिकाणी राज्यातील नामवंत अशी कृषी मालाची बाजारपेठ आहे. येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती ही तेवढीच सक्षम असून बाजार समितीकडे कोणत्याही प्रकारचे थकीत कर्ज नाही. त्यामुळे बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी व उत्पादनाचा दर्जा सुधारण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान व कृषीविषयक सोयीसुविधा पुरवण्यास बाजार समितीला परवानगी द्यावी. बाजार समित्या या शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या असल्यामुळे शेतकऱ्यांच्या गुणवंत मुलांना अद्ययावत शैक्षणिक साहित्य म्हणून टॅब, त्याचबरोबर शेतीमालाची जपणूक करण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदानावर ताडपत्री वाटप करण्यास परवानगी मिळावी, नवीन वाहन खरेदीस परवानगी देण्यात यावी, यासह इतर मागण्या यावेळी त्यांच्याकडून करण्यात आल्या. यावेळी लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.